Indore Hyderabad सातशे त्रेपन्न एल या रस्त्याच्या भूसंपादन केलेल्या शेतकऱ्यांनी योग्य मोबदला मिळावा यासाठी गेल्या साडेतीन महिन्यापासून आंदोलन सुरू केलेले आहे. दरम्यान आज पोलीस प्रशासनाच्या वतीने आंदोलनकाऱ्यांना स्थानबद्ध करण्यात येऊन त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली. या प्रसंगी आमदार चंद्रकांत पाटील यांनी काय हे आंदोलन कायम राहील अशी भूमिका घेतली असून शेतकऱ्यांनी सुद्धा आम्ही हे आंदोलन मोडणार नाही अशी भूमिका घेतल्याने यापुढे प्रशासन व शेतकरी यांच्यामध्ये संघर्षाची ठिणगी उडती की काय असा प्रश्न निर्माण होत आहे. बघा हा पूर्ण व्हिडिओ, ज्यामध्ये आमदार चंद्रकांत पाटील व पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांच्या प्रतिक्रिया देखील. भाऊ, सातशे त्रेपन्न एल इंदोर हैदराबाद या रस्त्यावर शेतकरी शांततामय मार्गाने आंदोलन करत असताना प्रशासनाचा हा आंदोलन दडपण्याचा प्रकार आहे का? तुम्हाला काय वाटतं? आज तुम्ही
हंड्रेड पर्सेंट प्रशासनाच्या, पोलीस प्रशासनाच्या वतीने शेतकऱ्यांना तिथून उचलून आणणे म्हणजे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न आहे. शेवटी घटनात्मक मार्गाने शेतकरी तीन महिन्यापासून, गेल्या तीन महिन्यापासून सगळे व्यापारी वर्गातले किंवा सगळे शेतकरी असतील, मजूर वर्गातले सगळे शेतकरी तीन महिन्यापासून कायम ठिय्या देऊन तिथून काम बंद करण्याचा प्रयत्न त्यांच्या योग्य मोबदला मिळावा म्हणून आहे. सरकारच्या प्रोजेक्टला विरोध नाही, पण त्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे यासाठी त्यांनी अनेक दरबाराचे जाऊन दरवाजे ठोकले, पण त्यांना त्या पद्धतीमध्ये तसं उत्तर काही आलं नाही, म्हणून ते आंदोलन करताना त्यांच्या आंदोलनात आम्ही पण सहभागी. आता त्यांचं पी आय साहेब जाऊन त्यांना तिथून रिटर्न करून आणलं. हे माहीत पडतावर मी इथे आलो. भाजपाचे आमचे मंडळ अध्यक्ष पण इथे आले, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष पण इथे आहे, आमचे पण तालुका आमचे उपजिल्हा प्रमुख पण आहे, सगळे पदाधिकारी पण शिवसेनेचे आहे. आम्ही शिवसेना भाजपा म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायला आम्ही हंड्रेड पर्सेंट कालही बांधील होतो, आजही बांधील, उद्याही बांधील राहू. अशा पद्धतीत कोणी काय करत असेल तर उद्यापासून या आंदोलनामध्ये आम्ही पण पक्ष म्हणून सहभागी होऊ. शेवटी प्रशासनाने प्रचलित कायद्याप्रमाणे दर देताना शेतकऱ्यांचा विचार करून दर दिला पाहिजे, मला असं वाटतं. शेतकऱ्यांना दोन हजार तेरामध्ये तीन हजार दोनशे रुपये स्क्वेअर मीटर प्रमाणे दर मिळतात आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये गेल्या बारा वर्षाच्या नंतर दर वाढले पाहिजे, कमी झाले पाहिजे? दर कमी झालेले आहे.
वाढले
दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये स्क्वेअर मीटर प्रमाणे दर देताना, दोनशे ऐंशी रुपये स्क्वेअर मीटर प्रमाणे दर देताना किमान ज्या प्रशासनाने किंवा ज्यांनी काही केलं त्यांना ही गोष्ट लक्षात आली पाहिजे की शेतकरी अन्याय आहे आणि शेतकरी अन्याय शेतकरी अन्यायाच्या विरोधामध्ये पेटून उठणार उठणारा मराठी माणूस आहे.
ऐंशी रुपये दोनशे
त्याच्यामुळे यांच्यासोबत आम्ही आहे आणि उद्याच आंदोलनाची दिशा आज ठरवू आणि उद्या आणखी चांगल्या पद्धतीने आंदोलन आम्ही सगळेच पक्ष मिळून शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहून आंदोलन करू.
आता त्या ठिकाणी प्रत्यक्ष का कामाला सुरुवात होत आहे, याबद्दल शेतकरी म्हणून किंवा तुम्ही स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून काय भूमिका राहील तुमची?
नाही, काम तर मी आम्ही काम बंद केलेलं आहे आणि कामाला सुरुवात कोण करत असेल तर आम्ही त्या पद्धतीमध्ये त्यांना काम बंद करायची विनंती करू निश्चितच. काम बंद करण्याच्या मागचा उद्देश हा आहे की यांना योग्य मोबदला द्या आणि काम तुम्ही उद्यापासून चालू करा. पण काम यांना मोबदला न मिळता जबरदस्तीने कोण काम करत असेल, काल परवा मी असं ऐकलं का शेतकऱ्याला मारहाणी तिथल्या कॉन्ट्रॅक्टरने केली, काही लोकांनी लोकांच्या अंगावर, काही कॉन्ट्रॅक्टरच्या माणसाने डंपर लोकांच्या अंगावर आणण्याचा प्रयत्न केला, पोलिसांना तक्रार देण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी तक्रार घेतली नाही.
आणि त्यांची शेवटी कॉन्ट्रॅक्टर धार्जिनी झाली काय प्रशासन असं वाटायला लागून गेलेलं आहे. त्याच्यामुळे आज प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे आलोय, शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी इथे आलोय.
भाऊ, शेतकऱ्यांची तक्रार होती की या डंपर चालकाने ज्याने मारहाण केली किंवा जे डंपर चालक आहेत कोणत्याही प्रकारची रॉयल्टी नसताना ही वाहतूक केली जात आहे.
तशीच तक्रार आहे म्हणून तहसीलला जे चार डंपर लागले आणि इतरही डंपर जे आहे ते त्यांना लावण्याचा प्रयत्न केला, पण काल तहसीलदारांनी त्यांना त्याच्यामध्ये मदत केलेली नाही. तहसीलदारांनाही मी आज विचारणा करण्यासाठी गेलो होतो, ते तहसीलला उपलब्ध नव्हते, पण उद्या त्यांना विचारणा करू. कलेक्टर महोदयांशी माझं या संदर्भात बोलणं झालेलं आहे. आणि बेकायदा कोणी रॉयल्टी न करता काढता किंवा खानपट्ट्याची परवानगी न घेता जर कोणी अशा पद्धतीने मुरुम उत्खनन करणार असेल तर मुक्ताईनगरला एकशे चौतीस करोड रुपये माहिती आहे.
सर, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही शांततामय मार्गाने गेल्या तीन महिन्यापासून आंदोलन करत आहेत आणि आज प्रशासनातर्फे म्हणजे पोलिसांतर्फे त्यांच्या आंदोलन चिरडण्याचा आरोप केला जात आहे. काय काय सांगाल याबद्दल?
आंदोलन चिरडण्याचा वगैरे हा काही भाग नाही आहे. आंदोलन दोन तीन महिन्यापासून सुरू आहे शेतकऱ्यांचं आणि शांतता मार्गामय मार्गानं आहे सुरू. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी माननीय मंत्री महोदयांच्यापर्यंत मीटिंग घेऊन मागच्या सोमवारी पोहोचवलेल्या आहेत. तर त्यामधला जो निर्णय आहे तो व्हायला अजून उशीर आहे, परंतु पावसाळी हवामान बघता आता ते पुलाचं जे काम आहे ते शासकीय जागेतलं काम आहे, ते सुरू होणं सगळ्याच दृष्टीनं आवश्यक आहे प्रशासकीय दृष्ट्या. त्याच्यामुळं त्यांना आम्ही डिटेन करून पोलीस स्टेशनला आज रोजी आणण्यात आलेलं आहे.
चालेल, म्हणजे यापुढे जे ऑर्डर्स समजा वरच्या लेवलवरून येतील ते फॉलो करावे लागतील. म्हणजे शेतकऱ्यांचं उद्याचं आंदोलन, आजचं जे आंदोलन चालू आहे ते उद्या चालू राहणार नाही असं म्हणावं का?
नाही, इथून पुढं आता जर आंदोलन तिथं सुरू राहिलं तर वेळोवेळी मला तिथं जाऊन श- संबंधित जे शेतकरी बांधव असतील तर त्यांना आज रोजी देखील मी विनंती केली होती आणि तसंच उद्या देखील विनंती करून मी त्यांना पोलीस स्टेशनला आणून नक्कीच डिटेन करावं लागेल मला.
Thank you. दोन हजार तेरा साली याच रस्त्यावरील काही शेतकऱ्यांच्या शेतजमिनी या भूसंपादित करण्यात आलेल्या होत्या. त्यावेळी त्यांना तीन हजार दोनशे रुपये एवढा भाव देण्यात आलेला होता. मात्र विद्यमान काळात इंदोर हैदराबाद या रस्त्याचे काम करत असताना केवळ दोनशे ऐंशी रुपये भाव हा शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे त्यासाठी देखील बिल्डिंग मेथड ही प्रणाली वापरण्यात आल्याने शेतकऱ्यांच्या हाती अत्यल्प दर हा पडत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर ही अतिशय अन्यायकारक बाब शासनाने आणून ठेवल्याने आंदोलनाचा पर्याय निवडण्याची वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हे आंदोलन सुरू ठेवलेले असताना प्रशासन मात्र येत्या पावसाळ्याची परिस्थिती बघता खामखेडा पुलाचे तरी काम होऊ द्यावे अशी अपेक्षा करत असल्याने प्रशासनातर्फे आज आदेश काढत हे आंदोलन थांबवण्याचा निर्णय घेण्यात आला. स्थानबद्ध केल्यानंतर शेतकऱ्यांनी पुन्हा आपल्या इतर सहकाऱ्यांच्या मार्फत पुलाच्या स्थळी जाऊन आपले आंदोलन सुरू ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दरम्यान आम- आमदार चंद्रकांत पाटील यांनी हे आंदोलन थांबणार नसून प्रशासन बळजबरी करणार असेल तर आम्ही त्यांच्या बळजबरीला भीक घालणार नाही असे स्पष्ट म्हटले आहे. त्यामुळे येत्या काळात प्रशासन व शेतकरी यांच्यात राजकीय दृष्टिकोनातून संघर्ष होतो का हे पाहणे देखील महत्त्वाचे राहील. या शेतकऱ्यांमध्ये विविध म्हणजेच की अंतुर्ली, मुक्ताईनगर, उचंदा यासारख्या परिसरातील देखील शेतकऱ्यांचा समावेश असल्याने संपूर्ण तालुकाभरातून जवळपास पंचेचाळीस शेतकऱ्यांना स्थानबद्ध करण्यात आलेले होते.